नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही ऐश्वर्या जी काही आहे ती आपल्या ह्या जानकीला ती व्हिडिओची क्लिप मागत असते, परंतु आता इकडे जानकी ह्या ऐश्वर्याला ती क्लिप द्यायला तयार नसते. आता ऐश्वर्या बोलते की लाज नाही वाटत का माझ्याच घरामध्ये येऊन ती क्लिप काढली म्हणून. त्यानंतर इकडे जानकी बोलते की अगं तू ह्या जानकी रणदिवेला फसवायला निघाली आहेस का, असं म्हणत आता जानकी एक सनकन ह्या ऐश्वर्याच्या कानाखाली ठेवून देते आणि ऐश्वर्या लगेच गालाला हात लावून समोर उभी असते. त्यानंतर आता पुन्हा जानकीने या आपल्या ऐश्वर्याचा हात जोरात पिरगळलेला असतो. जानकी पुन्हा बोलते की पुन्हा जर ह्या जानकी रणदिवेच्या नादी लागली तर फक्त थोबाड झोडलं आहे तुझं, नाहीतर पुन्हा आता कायम तुझ्या लक्षात राहील असं मी तुला शिक्षा करेल. बघ मग काय करायचं ते, कोण माझं वाकडं करणार नाही असं पण इकडे ही आता जानकी आपली ऐश्वर्याला चांगलंच धमकावते आणि ऐश्वर्या गालाला हात लावून समोर उभी असते. आत्तापर्यंत जे काही झालं ते खूप सहन केलेलं आहे. माझ्या घरच्यांमध्ये तू खूप काही दुरावे आणले आहेत. सर्वांना तू एकमेकांच्या विरोधामध्ये तू उभं केलं आहेस. मी सहन करते याचा अर्थ तू मला दुबळं समजू नकोस, समजलंस का? नाहीतर सुतासारखं नाही तुला सरळ केलं तर नावाची जानकी रणदिवे नाही. आत्तापर्यंत मी शांतच होते, परंतु इथून पुढे नाही शांत राहणार, असं पण इकडे जानकी या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या लगेच बोलते की अगं तुला जर रणदिवे घराचा खूप पुळका येतोय ना, तर आता हे जे रणदिवे घर आहे ना त्याचा निलाव होणार आहे, बघ तू काय होतं ते, हिसकावून घेणार आहेत ते लोक तुझ्याकडून, असं पण इकडे ऐश्वर्या ही जानकीला बोलते. तू तर पंचवीस लाख रुपये देणार होती ना हे घर वाचवायला, कुठे आहेत पंचवीस लाख रुपये? तर इकडे जानकी बोलते की सर्व पैसे आणेन आणि घरही वाचवेल आणि नाही तुला जन्मभराची अद्दल घडवली तर ही जानकी नाही. ही व्हिडिओ क्लिप बघ मी कशी सर्वांसमोर दाखवते की नाही, असं म्हणत आता जानकी तो मोबाईल या ऐश्वर्याला दाखवते आणि तिच्यासमोरून निघून जाते. ऐश्वर्या ही जानकीकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे नाना रूममध्ये बसलेले असतात. सुमित्रा तिथे जाते. सुमित्रा बोलते की मला माहीत आहे तुम्हाला खूप ह्या घरामध्ये बसून बसून कंटाळा आलेला आहे. तुम्हाला मी मा पाठीमागे गार्डनमध्ये घेऊन जात होते, परंतु एवढ्या दिवसात मी नेलंच नाही तुम्हाला, मी देवाला गेले होते त्यामुळे. आता सारंग तिथे येतो आणि सारंग खाली मान घालून नानांसमोर येऊन उभा राहतो. नानांना बोलतो की नाना मला माफ करा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे नाना, असं पण सारंग नानांना बोलतो. तर सुमित्रा बोलते की काय रे, काय सांगायचं आहे? कर्ज देणाऱ्या माणसांनी तुला पुढील मुदत वाढून दिलेली आहे हे सांगायचं का? तर सारंग बोलतो की नाही आई, सर्व संपलंय, आज आपल्याला हे घर सोडून जावं लागणार आहे असं पण सारंग आपल्या आईला आणि नानांना सांगतो. तर सुमित्रा व नानांना धक्काच बसतो. त्यानंतर सुमित्रा लगेच रडायला लागते. सुमित्रा बोलते की आपलं स्वतःचं घर आणि ते सोडून जायचं, कुठे जायचं सोडून? त्यावेळेस इकडे सारंग लगेच बोलतो की सावकाराचे गुंड मला धमकी देऊन गेलेले आहेत आज. मला म्हणालेत की आज चार वाजता तुमच्या घराचा निलाव होणार आहे असं पण इकडे सारंग या आपल्या आईला सांगतो. तर सुमित्रा बोलते की तुला समजतंस का तू काय बोलतोस ते? तर सारंग आता खाली बघत असतो. तर सुमित्रा बोलते की काय आज आशीर्वाद बंगल्याचा? तर इकडे सारंग बोलतो की हो आई, चारच वाजेपर्यंत आपल्याला वेळ दिलेला आहे, तोपर्यंत सर्व काही आवराआवरी त्यांनी करून ठेवायला लावली आहे असं पण सारंग रडतच आपल्या आईला सांगतो. त्यानंतर सुमित्रा बोलते की अरे चार वाजेपर्यंत चाळीस वर्ष संसार ह्या घरामध्ये मी केलेला आहे तुझ्या वडिलांबरोबर. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या ही घरामध्ये येते आणि ऐश्वर्या ही आपल्या रूमच्या दरवाजाला गो खूप जोरामध्ये लात मारते आणि इकडे जी काही गालावर ह्या आपल्या ऐश्वर्याच्या या जानकीने ज्या काही चांगल्या तोंडात सणासण दिलेले असतात ते सर्व आता आरशामध्ये जाऊन ऐश्वर्या बघत असते. ऐश्वर्याच्या गालावर जानकीचे सर्व बोटं उमटलेले असतात. आता ऐश्वर्या रूममध्ये जाऊन जे काही फ्लॉवर पॉट असतात ते फेकून देत असते. तेवढ्या सारंग तिथे येतो. सारंग लगेच बोलतो की अहो काय झालं तुम्हाला एवढं चिडायला आणि तुमच्या गालावर काहीतरी लागलंय, कुणी मारलं का तुमच्या गालाला? सारंग जेव्हा ऐश्वर्याला विचारतो त्यावेळेस इकडे ऐश्वर्या बोलते की त्या जानकीने माझ्यावर हात उचलला आणि तिने मला मारलंय असं पण इकडे ऐश्वर्या ही सारंगला सांगते. तर सारंग बोलतो की नेमकं काय झालं? आता ऐश्वर्या खूप भडकते. ऐश्वर्या बोलते की काय ऐकायचंय तुम्हाला? मगाशी नाही का एका बाईचा फोन आला होता, तिने मला गेटजवळ बोलावलं होतं, तो फोन त्या जानकीचा होता. तिने स्कार्फ ओढणी तोंडाला बांधून ती तिथे आली होती आणि मला मोबाईलमध्ये ती व्हिडिओ क्लिप दाखवली. सर्व घडलेला प्रकार ऐश्वर्या ही सारंगला सांगते. आता मात्र हे ऐकून सारंगला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर सारंग खूप घाबरतो. सारंग बोलतो की तुमच्या चोरी केल्याचा व्हिडिओ जानकी वहिनीकडे आहे? तर ऐश्वर्या बोलते की हो ना, तेच ना, मला खूप टेन्शन आले, काय करू मी काहीच समजत नाही आहे. त्यानंतर इकडे आता ऐश्वर्या बोलते की आता मी तिचा मोबाईलच फोडून टाकणार आहे. तर सारंग बोलतो की थोडं शांत व्हा, एवढा आरडाओरडा करू नका, अहो कसा तुम्हाला व्हिडिओ डिलीट करता येईल? तर सारंग बोलतो की जाऊ द्या मरू द्या त्या जानकी वहिनींचं, मी तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगतो की मी आता नानांच्या आणि आईंच्या रूममध्ये गेलो होतो, त्यावेळेस मी त्यांना सर्व काही सांगितलं, परंतु आई मला जे नाही ते बोलली, खूप भडकली, परंतु नाना खूप हसत होते. नेमकं मला नानांच्या हसण्यामागचं कारणच काही समजत नाही असं पण सारंग आता ह्या ऐश्वर्याला बोलतो. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की त्या म्हाताऱ्याला हसायला काय झालं, जेव्हा घर जाईल ना मग कळेल त्याला. तर सारंग बोलतो की आता हे कडं हे काय आहे, या कड्याचं रहस्य मला काहीतरी काढावंच लागणार आहे. तर सारंगला ही ऐश्वर्या बोलते की अहो तुम्ही काय बडबड करताय, त्या नानांचं काय, ते काही बरळत असतात, काय लक्ष नका देऊ त्या म्हाताऱ्याकडे तुम्ही, असं पण ऐश्वर्या ही सारंगला सांगते. नंतर आता इकडे ऐश्वर्याला सुद्धा कडं कुलूप किल्ली याचा काहीतरी धागादोरा लागतो. आता इकडे ऐश्वर्या बोलते की एक मिनिट, मला सुद्धा हे या अगोदरसुद्धा हे कडं कुलूप किल्ली म्हणत होते, तरी नेमकं एवढं काय आहे तुम्हाला आठवतं का? मला चांगलंच आठवतं, आपण जेव्हा ते कडं डॅडांना गिफ्ट केलं होतं त्यावेळेस नाना आता खूप हायपर झाले होते. ते डॅडांच्या हातात नानांनी जेव्हा कडं बघितलं होतं तेव्हा नाना खूप ते कडं ओढण्याचा प्रयत्न करत होते. नक्कीच त्या कड्यात काहीतरी आहे असे पण ही ऐश्वर्या ही सारंगला सांगते. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या बोलते की तेच कडं डॅडांकडं आहे. आता इतके दिवस मी माझं डोकं बडवत होते परंतु माझ्या लक्षात कसं आलं नाही, त्या जानकीच्या अगोदरच मला कळणार आहे त्या कड्यात काय आहे ते, असं पण इकडे ही आपली ऐश्वर्या या सारंगला सांगते. दुसरीकडे आता जानकी सयाजीरावांना भेटण्यासाठी आलेली असते. सयाजीराव लगेच जानकीला बोलतात की आज कसं येणं केलं, काही काम काढलं का, काही स्कीम आणली आहे की काही नवीन? तर जानकी लगेच बोलते की अहो नवीन जरी स्कीम आणली तरी मी गावकऱ्यांच्या भल्यासाठीच ती स्कीम आणणार आहे. काही मी नवीन स्कीम आणलेली आहे ती जर तुम्ही ऐकली तर तुम्हीच थक्क व्हाल. आता बघा तुमच्या ऐश्वर्याचा स्मार्टनेस कसा तुम्हाला ऐकणार आहे तो मी. त्यावर आता सयाजीराव बोलतात की तू इथे कशासाठी आली त्याचं कारण मला कळू दे. जानकी बोलते की तुमच्या मुलीने जी काही चोरी केलेली आहे त्याचा पुरावा दाखवायला इथे मी आलेले आहे. तर सयाजीराव बोलतात की काय चोरलं? तर इकडे जानकी बोलते की अहो तिने माझ्या घरातला आनंद चोरलेला आहे. सुखी समाधानी शांत जे वातावरण होतं हे सर्व तिने चोरून घेतलेले आहे. नात्यामधील जो काही ना लाख मोलाचा विश्वास होता तो सुद्धा तिने हिरावून घेतलेला आहे. आमच्या नात्यांमधलं जे काही प्रेम आहे ते चोरलेलं आहे. माझ्या नवऱ्याच्या नजरेमधून तिने अभिमान चोरलेला आहे. आणि अजून जरी सांगायला गेले तर खूप मोठी स्टोरी होईल ही, असं पण इकडे जानकी या सयाजीरावांना सांगते. तेव्हा नाका तोंडामध्ये पाणी जातं ना तेव्हा गप्प नाही बसावं लागत. आता तीच वेळ आलेली आहे. आमचे दागिने चोरून ती विकायला निघाली होती बघा तुमची मुलगी. सयाजीराव विखे पाटील अशी आहे का तुमची मुलगी, अशी जानकी या सयाजीरावांना बोलते. तर सयाजीराव बोलतात की माझी मुलगी ही चोरी करणारी नाहीच आहे. तर जानकी बोलते की माझ्याकडे जे काही आहे ते सर्व बघितलं तर मीडियावाले आणि पोलीससुद्धा मान्य करतील की ही मुलगी तुमची कशी आहे ती.
तुम्ही तुमच्या मुलीला बघा कशी चोरी करते ती, ऐका हा व्हिडिओ. असं पण आता जानकी म्हणत आपल्या पर्स काढते आणि तो व्हिडिओ या सयाजीरावांना ऐकवते. यामध्ये चक्क ती चोरी केल्याचं सर्व सत्य सयाजीरावांसमोर आलेलं असतं. ऐश्वर्याचं सर्व सत्य आज सयाजीरावांसमोर आलेलं असतं. नंतर इकडे सयाजीराव बोलतात की खरोखर आमच्या ऐश्वर्याने चोरी केली का? तर जानकी बोलते की हो, मी कशाला खोटं बोलेल. अहो मला वाटलं की तुम्हीच ऐश्वर्याला हे सर्व करायला लावलेलं आहे, ती पण तुम्हाला पण काही सांगत नाही का? त्यावेळेस इकडे सयाजीराव बोलतात की डिलीट करा ते व्हिडिओ. तर जानकी बोलते की नाही नाही, मी कशाला डिलीट करेल तो व्हिडिओ. तर सयाजीराव लगेच बोलतात की तुला काय लागेल ते हवं ते देतो मी, परंतु तो व्हिडिओ डिलीट कर. तर जानकी लगेच बोलते की मला काही नको, मला माझा ऋषिकेश सर्व काही त्याच्या हिमतीत हिंमत आहे, तो कमवेल सर्व, नको मला काही. असं पण इकडे जानकी या आपल्या सयाजीरावांना बोलते. तेवढ्यामध्ये आता सयाजीरावांच्या हातात जे कडं असतं त्या कड्याकडे जानकीचं लक्ष जातं आणि जानकी लगेच बोलते की मला ते कडं हवं आहे, द्या मला हे कडं, असं जानकी सयाजीरावांना बोलते. इकडे आता हा सयाजीरावांच्या फोनवर ही ऐश्वर्या खूप फोन करत असते आणि ते कडं मागणार असते, परंतु सयाजीराव फोनच उचलायला तयार नसतात. आता ऐश्वर्या खूप काही टेन्शनमध्ये आलेली असते. सारंग बोलतो की करा सारखा सारखा फोन, परंतु ह्या सयाजीरावाचा फोन लागतच नसतो. सयाजीराव बोलतो की तुला हे कडं कशाला लागतं? तर जानकी बोलते की अहो ऋषिकेशच्या पहिल्या आईची आठवण आहे हे कडं, म्हणून मला हे कडं लागतं, बाकी काही नाही आहे. त्यानंतर इकडे सयाजीराव बोलतात की हे कडं दिल्यावर काम होईल का? तर जानकी बोलते की हो, जानकीचा शब्द आहे हा. तर इकडे सयाजीराव बोलतात की बरं ठीक आहे. ते कडं आपल्या हातातून काढतात आणि इकडे आता ह्या जानकीला देणार. तेवढ्यामध्ये आता या सयाजीरावांच्या मोबाईलवर ऐश्वर्याचा छकुली म्हणून नाव सेव्ह केलेलं असतं, तिचा फोन येत असतो. आता जानकी लगेच आपल्या मनाशी बोलते की हिला काही शंका आली की काय, का फोन करते ही? तेवढ्यामध्ये आता इकडे ही ऐश्वर्या खूप काही या डॅडांना फोन उचला फोन उचला असं मनाशी बडबडत असते. सारंगचा जीवसुद्धा खूप मुठीमध्ये आलेला असतो. त्यानंतर आता इकडे सयाजीराव लगेच ऐश्वर्याचा फोन कट करून टाकतात आणि आपल्या हातातलं जे काही कडं आहे ते काढून ह्या जानकीच्या हातामध्ये देणार असतात. सयाजीराव ते कडं काढतात आणि त्या कड्याकडेच बघत राहतात. ज्यावेळेस आता हे सयाजीराव ते कडं काढून जानकीच्या हातावर देतात तर जानकी आता थोडीशी खुश होते, परंतु इकडे ऐश्वर्या ही सारखं सारखं या आपल्या डॅडाला फोन लावत असते, परंतु डॅडा काही फोन उचलायला तयार नसतो. त्यानंतर सारंगसुद्धा आता या सयाजीरावांना फोन लावत असतो. तर जानकीला आता ते कडं मिळलेलं असतं. त्यानंतर आता जानकी ते कडं आपल्या हातात घेते आणि तो व्हिडिओ क्लिप जी आहे ती डिलीट करून टाकते आणि बोलते की हे बघा, तुमच्या डोळ्यासमोर मी ही व्हिडिओ क्लिप आहे ती डिलीट मारून टाकते, परंतु इथून पुढे जर तुमच्या मुलीने काही कृत्य केलं तर मी गप्प बसणारी नाही आहे. आता जानकी ते कडं घेते आणि इकडे सयाजीरावांच्या घरातून बाहेर पडते. त्यानंतर इकडे ऐश्वर्या बोलते की आपल्याला हे कडं मिळणं खूप महत्त्वाचं आहे सारंग.
आता इकडे सयाजीराव जानकी गेल्यानंतर ऐश्वर्याला कॉल करतात आणि बोलतात की बोल गं, काय करायचं, काय झालं? तर इकडे आता ही ऐश्वर्या बोलते की अहो बा डॅडा, ते कडं कुठं आहे, कडं आहे का तुमच्या हातात? तर इकडे सयाजीराव बोलतात की अगं जानकीला देऊन टाकलं मी ती कडं, ती इथे आली होती, ती मला ब्लॅकमेल करत होती, तुझा व्हिडिओ तिच्याकडे होता, त्या बदल्यात तिने मला कडं मागितलं, मी तिला देऊन टाकलं, असं पण सयाजीराव ह्या ऐश्वर्याला सांगते. तर ऐश्वर्या खूप भडकलेली असते. आता ऐश्वर्या लगेच फोन ठेवते आणि बोलते की मी तिच्याकडून ते कडंच हिसकावून घेणार आहे, असं पण ऐश्वर्या ही सारंगला बोलते आणि दोघे इकडे कडं हिसकावण्यासाठी बाहेर जाणार. तेवढ्यामध्ये आता सावकार तिथे आलेले असतात. सर्व सावकारांच्या हातामध्ये काठ्या असतात. मेन सावकार पुढे असतो, तो या सारंगला बोलतो की दोन वाजून गेलेले आहे, चला आता असंच घराच्या बाहेर निघायचं तुम्ही. तर ऐश्वर्या बोलते की अहो थोडासा वेळ द्या ना आम्हाला. तर इकडे हा सावकार या ऐश्वर्याला बोलतो की चल सरक मागे, बाद झाला तुझा शहाणपणा. सुमित्रा तिथे येते. सुमित्रा बोलते की नेमकं कोण आहेत सारंगी माणसं? आता इकडे ह्या सर्व काही घरामधील सामान जे असतं ते सावकार आता बाहेर फेकत असतात. तेवढ्यामध्ये आता सावकार या सुमित्राला बोलतो की मला वेळ नाही एवढा, चला निघा घराच्या बाहेर. तुमच्या मुलाने माझे पाच कोटी खाल्ले आहे, आता मला हे घर घ्यायचं आहे, मी देणार नाही हे घर कुणाला, असं सावकार आता ह्या सुमित्राला बोलत असतो. आणि त्याच वेळेस आता ही सावकाराची जी काही माणसे असतात ती सर्व काही घरातील साहित्य बाहेर फेकून देत असतात. आजीबाई मध्ये बोलायला जातेच तर सावकार तिच्यावर धावून जातो. आता सारंग बोलतो की ओ आजीला काही बोलू नका. तेवढ्यामध्ये नाना आता सुद्धा नानांना सुद्धा खुर्चीवर बसून तिथे ह्या सावकारांनी आणलेलं असतं. मित्रांनो, सर्व काही आता खूप काही ह्या रणदिवेंच्या घरामध्ये आरडाओरड सुरू झालेला असतो. सर्वांना बाहेर ढकलण्यात आलेलं असतं, सर्व काही सामान बाहेर फेकून दिलेलं असतं. बिचारा गुलाबसुद्धा आता पळत पळत इकडे जानकीकडे जात असतो आणि इकडे आता सावकारांनी सर्वांना बाहेर आणलेलं असतं. दुसरीकडे आता ऋषिकेश या सचिन भाऊंशी बोलत असतो. धावत पळत तिथे येतो आणि घडलेला सर्व प्रकार या ऋषिकेशला सांगतो. परंतु ऋषिकेश काहीच बोलायला तयार नसतो, कारण ऋषिकेशला ऑलरेडी जुना राग खूप असतो. खूप रडतो आणि ऋषिकेशला बोलतो की आज काही झालं तरी तुम्ही हा राग सोडा आणि आपल्या माणसांसमोर चला, माणसांना आपल्या सावरा, असं पण गुलाब आता ह्या ऋषीला रडत रडतच बोलत असतो. तिकडे आता आपल्याला त्या घरातून रणदिवे बाईने कशा प्रकारे घराबाहेर काढलं हे सर्व क्षण ऋषीच्या डोळ्यासमोरून जात नसतात. इकडे आता ऋषीला सर्व काही ते आठवत असतं. इकडे हे सावकार आता सर्वांना घराबाहेर ओढत असतात. त्याच वेळेस मित्रांनो आता ऋषिकेश तिथे येतो आणि आता ऋषिकेश तिथे आल्यानंतर पोलीससुद्धा ऋषिकेश घेऊन आलेला असतो. तेव्हा मात्र आता पोलीस बोलतात की या घराचा रितसरपणे निलाव होईल. आता मित्रांनो खूप गावातील काही लोक आलेले असतात, कुणी कुणी दहा करोड पंधरा करोड असं म्हणत असतं. तेवढ्यामध्ये आता हे रणदिवे खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. आता जानकी तिथे येते आणि जानकी खूप मोठ्याने थांबा असं बोलते आणि त्याच वेळेस सर्वजण आता जानकीकडे बघतात. तर मित्रांनो आता हे घर जानकी वाचवणार काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.